नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जिने की तमन्ना आहे. हे बघा, एका आईची चार लेकरं. आईला यांच्या कोणीतरी मारले आणि ही लेकरं चार एका जुटीने राहतात. आता यांना खायला घालून आम्ही चाललो आहे टेकडीकडे, टेकडीवरती बाकीच्या लेकरांना खायला द्यायला. निसर्ग, कारण इथं छान वाटतं यायला, बसायला, वेळ घालवायला. डोक्यात जे असतात विचार ते सगळे जरा दूर होऊन जातात. चल पिलू. या पायवाटेची मला माझ्या जुन्या आठवणी खरंच खूप येतात, कारण अशाच पायवाटा गावाकडे आहेत, होत्या. त्यांच्या जुन्या आठवणी खूप काही शिकवून गेल्या आहेत. जुन्या आठवणी, शून्यातून माणूस कसा उभा राहतो. डांबरी रस्ते व्हायच्या अगोदरही अशाच वाटा होत्या. नंतर त्यांचे मोठमोठे रस्ते तयार झाले. आत्ता बरेच वाजलेले आहेत आणि मी टेकडीवर सगळ्यांना खायला देऊन टेकडीवर शेवटी येते. कधीतरी लवकर येते, वेळ असेल जास्त तर बसण्यासाठी. इकडे मोरसुद्धा आहेत. एक गोष्ट सांगावीशी वाटते, काल मी 4 वाजता आले होते तर या साईडला भिंत आहे आणि भिंतीच्या पलीकडे काही घरे आहेत. तर एक व्यक्ती एका डॉगीला खूप मारत होता, सपासप सपासप आवाज येत होता आणि मी इथे या साईडला समोर खडकावर चमेलीला, लालीला आणि डॉनला खायला देत होते. मला आवाज आल्यानंतर मी इथून जायचा प्रयत्न केला आहे बा, परंतु मला खूप भीती वाटत होती. थांब थांब लाली, मी बोलते जरा थांब. इथे बघा, आतमध्ये पलीकडे घर आहे. मी जरा ज्यावेळेस ओरडले, बडबड केली की का मारता म्हणून इथे जवळ जाऊन, त्यावेळेस तो माणूस फार 5-10 मिनिटांनी थांबला. म्हणजे लोक किती रानटी झालेत. थांब, द्यायचं आहे खायला, 2 मिनटं थांब, बोलते ना मी. डॉन देतोय का त्रास? डॉन बघ कसा बसलाय. 2 मिनटं थांब, थांब बाळा, देते, 2 मिनटं थांब. इकडे मोरसुद्धा आहेत. थांबा, अगोदर मी माझ्या लेकरांना खायला देते, नंतर परत येते. हां, थांब थांब. काळू, आलं आमचं काळू बेबी. काय बोल बोल, काय सांगतोय? भूक लागली? काय सांगतो काळू तू? काय भूक लागली? सगळ्यांना दिलं, तुला दिलं नाही. ओके, हा तू गेटच्या आतमध्ये असं काय खाऊन झालंय ना? गपचूप बसायचं तिकडं, गपचूप. काय थांबा, देते ना म्हणजे. काळू बाय. हाय फ्रेंड्स, नमस्कार कर सगळ्यांना नमस्कार. ब्रुस, तू कसा बोलतो अगोदर दाखव. हां, कसा बोलतो? असा बोलतो तू? अरे बापरे. हां, आला दंतू. ब्रुस बोल तू, पटकन बोल. कसा बोलणार आहेस? बोल लवकर, दाखव सगळ्यांना, बोल. हां, बोलून दाखव सगळ्यांना. चल पटकन बोल, पटकन. चला चला पटकन. चल दंतू. जॉय, तुला बोलता येतं हे दाखव सगळ्यांना, दाखव पटकन सगळ्यांना. राधा, राधा दाखव कशी बोलतेस तू. खाऊन बघा कसे सुस्त व्हायला लागलेत. आणि हा राजा, राजा, हे राजा, खाऊ खायचं? कुठे खाऊ? कुठे खाल्लं ना? मॅक्स ये लवकर ये. आमच्या सोसायटीत नेऊन सोडला पाहिजे. मॅक्शू थांब, जॉय थांब. इकडे मीरा, मीरा इकडे. पिणारे खाणारे येतात. किती काचा फोडल्यात, बारीक बारीक तुकडे केलेत पर इथं. खूप ना खूप नालायक लोक आहेत. काय बोलणार आता आपण? काढू टेन्शन गेलं माझं. तू हे खातोयस म्हणजे मला आता तुला भात नाही करावा लागणार. खा बाबू, खा पटकन खा. हे पिलू, खा पटकन खा.
हळूहळू, धीरे से खाओ, सावकाश. फिनिश फिनिश केलं का? फिनिश. थांब थांब, देते अगोदर. थांब.